अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या नवीन व्हिडिओला, नवीन सेवेला सुरुवात करूया. तर बघा, आता रविवारी पंचवीस जानेवारी दोन हजार सव्वीसला रथसप्तमी आहे. तर हा रथसप्तमीचा हा दिवस मकर संक्रांतीपासून सुरुवात होतो. तो रथसप्त सप्तमीला संपतो आणि संक्रांतीपासून बऱ्याच महिला हळदी कुंकवाचा कार्यक्रम करतात, कोणी बोरन्हाणं करतं, असे बरेचसे विविध कार्यक्रम रथसप्तमीपर्यंत केले जातात. मग या रथसप्तमी दिवशी आपण हे संपूर्ण हा जो महिना आहे तर हा संपूर्ण महिना आपण सूर्यदेवाच्या सेवेने, सूर्यदेवाच्या जे काही सेवा उपायाने आपण हा महिना पूर्ण घालवलेला आहे. तर या रथसप्तमी दिवशी आपल्याला सूर्यनारायणाची, सूर्यदेवाची उपासना कशी करायची आहे, पूजा कशी करायची आहे किंवा या दिवशी पूजा कशी करावी, दूध उतू का व कसे घालावे आणि या दिवशी हे तीन शक्तिशाली मंत्र तुम्हाला नक्की बोलायचे आहेत. तर ते मंत्र कोणते आहेत ते सर्व काही आज या व्हिडिओमार्फत जाणून घेऊया. त्या जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर बघा, तुम्ही या जर उपाय सेवा पंचवीस तारखेला रविवारी जर केल्या, दिवसभरात जर तुम्ही या सेवा केल्या तर तुम्हाला सर्व पापापासून तर मुक्ती मिळेलच, पण घरामध्ये सुख, समृद्धी, आनंद, भरभराटी आणि उत्तम आरोग्य तुम्हाला मिळणार आहे, ते म्हणजे या सेवेने. तर बघा, आता या पृथ्वीवर जर सूर्यदेवच नसते, या पृथ्वीवर सूर्याची किरणच पडली नसती तर बघा पूर्ण काळोख, अंधकार या पृथ्वीवर असला असता आणि मग दिवस काय आणि रात्र काय दोन्ही पण एकच झाले असते. पण सूर्यदेवाच्या कृपेने सूर्यदेवाची रथसप्तमी दिवशी सूर्यदेवाचा जन्म झालेला आहे. रथसप्तमी दिवशी या पृथ्वीतलावर सूर्याची प्रथम किरणं पडलेली आहेत, म्हणून रथसप्तमी हा दिवस साजरा केला जातो. तर या दिवशी कोणते कोणते सेवा उपाय काय करायचे आहेत तर ते जाणून घेऊया आणि सूर्यदेवाची पूजा ही कशी करायची आहे ते पण आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेणार आहोत. तर बघा, त्याचबरोबर जे काही या दिवशी उपवास करावा की नाही किंवा सूर्यदेवाची कोणती सेवा करावी हे सर्व काही आज या व्हिडिओमार्फत मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला तर मग सर्वात आधी आपल्याला या दिवशी रथसप्तमी दिवशी सूर्यदेवाची म्हणजे पूजा कशी करायची आहे. सर्वात आधी तुम्हाला सकाळी उठल्यावर तुम्हाला सर्व काही कामे झाल्यानंतर, तुमची आंघोळ झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, सर्वात आधी सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचं आहे. आणि ही सेवा तुम्हाला सकाळीच करायची आहे. बारा वाजता आणि चार वाजता असं अजिबात करायचं नाही. सकाळी आठच्या आधीच तुम्हाला सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचं आहे, म्हणजे सूर्यदेवाला जल न जल अर्पण करायचं आहे. त्यासाठी तुम्हाला एक तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे, त्याच्यात हळदी कुंकू पाणी भरून घ्यायचं आहे, त्याच्यात हळदी कुंकू टाकायचं आहे, पांढरे तीळ टाकायचे आहेत आणि थोडेसे फूल टाक एक फूल टाकायचं आहे. आणि अशा प्रकारे तुम्हाला सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचं आहे. बघा, सूर्याकडे आपलं मुख असावं अशाप्रमाणे जिकडून सूर्यदेवाचं उगम होतं, सूर्यदेव जिकडून सूर्योदय होतो त्या दिशेला आपल्याला तोंड करून उभं राहायचं आहे आणि सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचं आहे. खाली बकेट किंवा काहीतरी झाड एखादं असेल किंवा बकेट असेल अशा प्रकारे तुम्हाला ठेवायचं आहे. पायदळी तुडवून जाईल अशा प्रकारे पाणी आपल्याला ते पडू द्यायचं नाही. आणि सूर्यदेवाला सूर्यदेवाला अर्घ्य देताना ओम गृहिणी सूर्यदेवाय नमः असं तुम्हाला मंत्र म्हणायचं आहे किंवा सूर्यदेवाय नमः सूर्यदेवताय नमः असं म्हणून तुम्हाला सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचं आहे, जल अर्पण करायचं आहे. नंतर जल अर्पण झाल्यानंतर तुम्हाला सूर्यदेवाची पाठावर मांडणी करायची आहे. ज्यावेळेस आपण संपूर्ण महिनाभर सूर्यदेवाची रथसप्तमीपर्यंत आपण सूर्यदेवाची पूर्ण महिनाभर जशी रविवारची पूजा करतो सूर्यदेवाची, त्याचप्रमाणे तुम्हाला या दिवशीही सूर्यदेवाची मांडणी पाटावर करायची आहे. त्या सूर्यदेवाची चंद्रदेवाची प्रतिमा काढून किंवा रांगोळीच्या साच्याने काढून किंवा कुंका कुंकवाने आकार करून तुम्हाला ह्या सूर्यदेवाची आकृती काढायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला छान अशा प्रकारे पूजाही करायची आहे. आणि त्याचबरोबर या दिवशी रथसप्तमी दिवशी तुम्हाला म्हणजेच त्या दिवशी तुम्हाला एक दोन तीन मंत्र पण म्हणायचे आहेत. म्हणजेच सु सूर्यदेवाचे जे काही स्तोत्र आहेत, मंत्र आहेत, तर ते मंत्र तुम्हाला म्हणायचे आहेत. त्याचबरोबर आदित्य उदय स्तोत्र हे पण तुम्हाला ही पण सेवा मंत्र या दिवशी म्हणायचा आहे. तर तो मंत्र तुम्हाला तुम्हाला नित्यसेवेच्या पुस्तकात मिळून जाईल, कारण नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये सर्व काही मंत्र स्तोत्र सर्व काही आहे. तर हा मंत्र तुम्हाला दिवसभर म्हणायचा आहे किंवा ओम सूर्यदेवताय नमः ओम सूर्यदेवताय नमः असा हा तुमच्या मुखामध्ये हा मंत्र सतत म्हणण्यात यावा अशा प्रकारे तुम्हाला ही सेवा करायची आहे. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला काय करायचं आहे की ज्या म्हणजे तुम्हाला एक दूधसुद्धा उतू घालायचं आहे. या दिवशी तुम्हाला गॅस असो किंवा चूल असो किंवा काहीही असो, तुम्ही दोन गौऱ्या घेऊन त्याच्यावर जे काही आपण संक्रांतीला जे सुगडं सुगड पूजा केलेली असते तर त्याच्यातलं एक सुगड घेऊन तुम्हाला त्याच्यामध्ये थोडंसं दूध साखर टाकायची आहे आणि गवऱ्याचा आर करून त्याच्यावर ते सुगड ठेवायचं आहे किंवा गॅसवर तुम्हाला ते सुगड ठेवायचं आहे आणि तुम्हाला दूध उतू घालायचं आहे. दूध कसं उतू घालायचं आहे ते पूर्व कि उत्तर किंवा पूर् पूर्व दिशेला उतू जाईल अशा प्रकारे तुम्हाला ते दूध ते सुगड अशा प्रकारे कलतं अशा प्रकारे तुम्हाला ते सु सुगड शेगडीवर किंवा गॅसवर म्हणा किंवा चुलीवर अशा प्रकारे तुम्हाला ठेवायचं आहे, जेणेकरून सूर्यदेवाला तो प्रसाद एक प्रकारचा प्रसादच तयार होतो आणि तो आपल्याकडून सूर्यदेवाला नैवेद्य म्हणून अर्पण केला जातो. अशा प्रकारे सूर्यदेवामुळे आज आपण या पृथ्वी तलावर आहोत. त्यांच्या आपल्या आपल्याकडून खूप सारं देणं त्यांना लागतं, पण आपल्याकडून दुसरं काही नाही झाले तर या सेवा तर नक्की आवर्जून तुम्हाला या रथसप्तमी दिवशी करायच्या आहेत. बघा, आता आपण या आदित्य स्तोत्र म्हणणारच आहोत, त्याचबरोबर तुम्हाला हे तीन बीज मंत्र म्हणजे हे मंत्र तीन तुम्हाला म्हणायचे आहेत. तर ते मंत्र कोणते आहेत बघा, जर तुम्ही हे मंत्र म्हणला तर सर्व पापापासून मुक्ती तर मिळेलच, पण तुम्हाला उत्तम आरोग्य, अखंड सौभाग्य प्राप्ती होईल, तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी आनंद सर्व काही नांदेल. तर ते मंत्रच म्हणजे ते हे मंत्रसुद्धा तुम्हाला नित्यसेवेच्या पुस्तिकेमध्ये मिळून जातील. तर ते मंत्र कोणते आहेत तर बघा, ते मंत्र म्हणजेच सूर्यबीज मंत्र तुम्हाला एकशे आठ वेळेस पठण करायचं आहे. त्याचबरोबर सूर्य गायत्री मंत्र तुम्हाला एक माळ जप करायचा आहे आणि उत्तम आरोग्य प्राप्ती होण्यासाठी पण तुम्हाला तो मंत्र प्राप उत्तम आरोग्य प्राप्त होण्यासाठी जो मंत्र आहे तो पण तुम्हाला पठण करायचा आहे. असे हे तीन मंत्र तुम्हाला रथसप्तमी दिवशी आवर्जून पठण करायचे आहेत. बघा, होईल तितकी सूर्यदेवाची आपल्याकडून सेवा व्हायला पाहिजे. आता आपण प्रत्येक या महिन्यामध्ये जे काही पौष महिन्यामधले जे काही रविवार धरतो आणि पोथी वाचतो, तर आपल्याला जे पोथी वाचून आपण उपवास सोडतो तो तुम्ही या दिवशी उपवासही करू शकता. तर आता रथसप्तमी संपत आलेली आहे. रथस म्हणजे रथसप्तमी हा शेवटचा दिवस आहे आणि संक्रांतीपासून जे काही हळदी कुंकवाचे कार्यक्रम होऊन झालेले असतात, केलेले बऱ्याच बायका करतात, तर त्याचा पण रथसप्तमी दिवशी शेवटच असतो. तर ह्या दिवशी तुम्ही होईल तितकी सूर्यदेवाची सूर्यनारायणाची सेवा करायची आहे. सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचा आहे. सूर्यदेवाला नैवेद्य म्हणून दूध तुम्हाला उतू घालायचं आहे. बघा, जेवढ्या वेळ ज्यावेळेस आपण काहीतरी नवीन घर म्हणा काहीतरी आपण घेत असतो, नवीन ज्यावेळेस आपल्या घराची पूजा असते त्यावेळेससुद्धा दूध उतू घालण्याची प्रथा असते बऱ्याच ठिकाणी. कारण हे दूध उतू घालणं एक पवित्र आणि शुभ कार्य शुभच मानलं जातं त्याच्यामुळे. त्याचबरोबर या रथसप्तमी दिवशी बऱ्याच ठिकाणी प पूर्णावरणाचा नैवेद्य केला जातो, पुरण घालून नैवेद्य दाखवला जातो सूर्यदेवाला, सूर्याच्या सूर्यासाठी नैवेद्य हा केला जातो. वेगवेगळ्या जिकडे तिकडे प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या अशा प्रथा असतात. तर तुम्हीही आवर्जून रथसप्तमी दिवशी या सेवा हे उपाय नक्की करा आणि आपल्यावर सूर्यदेवाची अखंड कृपा राहो, आपल्या सकाळी उठल्या उठल्या सर्वात आधी सूर्यदेवाचंच आपल्याला दर्शन होतं आणि सूर्यदेवाच्या या दर्शनानेच आपल्या दिवसाची सुरुवात ही चांगली हो हीच स्वामीचरणी आणि सूर्यदेवाचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला इथेच एंड करूया. चला तर मग भेटू पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत सर्व ताई आणि दादांना श्री स्वामी समर्थ.